राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्या अंतर्गत अजित गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं प्रभाग क्रमांक 4 मधील बागले वस्ती इथं महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवड्याअंतर्गत सोलापूर महानगरपालिका आणि अजित गायकवाड मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक 4 मधील बागले वस्ती इथं सेवा पंधरवड्याचं औचित्य साधून महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, उद्योजक प्रमोद मोरे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे युवा नेते अजित गायकवाड, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, धनंजय गायकवाड, डॉक्टर AD Harkut आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या शिबिराचा अधिकाधिक जणांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचं 17 तारखेला वाढदिवस साजरा करण्यात आला. देशभरातून त्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. हा 15 दिवस येणारा आणि महात्मा गांधींचं <clears throat> 2 ऑक्टोबरला जयंतीच्या निमित्तानं सेवा पंधरवडा म्हणून आपण या आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं व भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राबवण्यात येतं. या सेवा पंधरवड्यामध्ये रक्तदान शिबिर असू द्या, आरोग्य शिबिर असू द्या, डोळ्याचे शिबिर घेऊन त्याचे ऑपरेशन व तसेच झाडे लावणे, प्रत्येक ठिकाणी झाडे लावणे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक धार्मिक स्थळ असू द्या किंवा आणि जिथं जिथं सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करणे आणि तसेच या सेवा पंधरवड्यामध्ये जे काही लोकांना सेवा करण्याची संधी मिळेल ते सगळी सेवा करण्याचं आपल्या या पार्टीने, भारतीय जनता पक्षाने ठरवलं आहे. त्याप्रमाणे आज प्रभाग क्रमांक 4मध्ये आपले माजी नगरसेविका गायकवाड त्यांच्या वतीनं आणि तसंच महानगरपालिकेच्या वतीनं आज इथं आरोग्य शिबिर सकाळपासून सुरू झालेलं आहे आणि लोकांचा चांगलं प्रतिसाद या आरोग्य शिबिरमध्ये मिळणार आहे.
बालरोग, स्त्रीरोग आदी रोगांसह इतर व्याधींचं निदान करणाऱ्या या शिबिराचा असंख्य लोकांनी लाभ घेतल्याची माहिती आयोजक तथा भाजपचे युवा नेते अजित गायकवाड यांनी दिली.
नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा या कार्यक्रमानिमित्त शहर उत्तरचे आमदार आदरणीय आमचे मार्गदर्शक नेते माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते आज आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक 4च्या वतीने माजी नगरसेविका वंदना अजित गायकवाड व अजित गायकवाड या मित्र परिवाराच्या वतीनं तसेच महानगरपालिकेच्या सर्व डॉक्टर स्टॉफच्या वतीनं आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या आरोग्य शिबिरास अत्यंत चांगला प्रतिसाद.